नमस्कार सर्वांचं स्टार एम डी न्यूजमध्ये स्वागत. बातमी अंबडमधून. पंचायत समिती अंबड येथे शेतकऱ्याचं एक आगळं वेगळं आंदोलन आज इथं झालेलं आहे. प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी गाव गोठा शेळीपालन यासाठी प्रत्यक्ष शेळ्याच यामध्ये आणून बांधवलेले आहेत पंचायत समिती कार्यालय येथे.
बरे होते शासन. गोठे दोन हजार सतरा पासून प्रस्ताव करतो, मंजूर होत नाही, काय नाही. आता बी मी पत्र थांबा सगळं केलं, मी पत्र व्यवहार ते केलेले, मी पत्र व्यवहार केलेला आहे. एम आर च्या विहिरी लोक
कुठे व्हिडिओ कुठे व्हिडिओ कुठे?
एम आर च्या विहिरी खाजगी सावकाराकडून शेतकरी पैसे घेतात.
अरे ते घाण करून राहिल्या बकऱ्या इथं.
होऊन द्या ना मग, होऊन द्या, काम होऊन द्या.
होऊन द्या, होऊन द्या. ऑफिस जनताच आहे ते, जनता मालक आहे, माहिती आहे ना?
हा, जनताचं ऑफिस आहे. हा,
जनता मालक आहे, राहू द्या.
काही भेटत नाही. आमचंच ऑफिस आहे. आमच्या इथं दोन तीन शेतकऱ्यांना खाजगी सावकाराचे पैसे घेतलेले, ते व्याजानं त्याच्यासाठी शेती विकली एम आर च्या जे विहिरी ते विहिरीसाठी. आणि काय म्हणतं शासन प्रशासन, जे विहीर मागेल त्याला विहीर देऊ आम्ही. सात सात आठ आठ लाख रुपये घेतलेले लोकांना, काही काही तर फाशी घेतात. मला गोठा नाही, माझ्यापाशी शेळ्या पन्नास साठ शेळ्या जालना जिल्ह्यात गोठे दिले, मग ते गोठे नाही आपल्याकडे टी एस करायला कोणी नाही अधिकारी. परत संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गोठे दिले. घरकुलाचे पैसे नाहीये, घरकुलाचे पैसे मी चार महिन्यापासून इथं फिरतोय रमाई आवास योजनाची, अजून हप्ते नाही टाकले, बिल नाही टाकले.
बरं तुम्ही बसून घ्या ना आता, बसून घ्या.
मला इथं उभं राहायचं,
साहेब आल्याच्या नंतर बोल बोलू ना.
बोलवा ना साहेबाला.
येते ना मग.
कुठं आहे ते?
मला लेखी भेटेपर्यंत मी उठत नाही.
अकरा वाजले ना, ऑफिस टायमिंग हा आहे का?
हा
येते कामावर आले.
दादा, मला एक सांगा, तुम्ही ज्या बकऱ्या घेऊन आलात डायरेक्ट गट विकास अधिकाऱ्यांच्या दालनात तुमचा न्यायचा प्रयत्न आहे, हा तुमचा कशासाठी प्रयत्न आहे?
हम्म हे झोपीमध्ये यांना जाग आणण्यासाठी आणले मी सर.
म्हणजे अधिकारी झोपेत आहे का प्रशासन झोपेत?
शासन प्रशासन झोपेत आहे.
अच्छा, तुमचं नाव सांगा आणि तुमचं काय.
राजू दशरथ काकडे, ग्रामपंचायत सदस्य, दाढेगाव, सामाजिक कार्यकर्ता.
हां, त्या बकऱ्या कशासाठी आणल्या तुम्ही?
बकऱ्या गोठ्यासाठी आणले. मी दोन हजार सतरा पासून प्रस्ताव करतोय, तो बेचाळीस हजार एस्टिमेट होतं. मी सगळे माझ्या पद्धती प पत्रव्यवहार केले, पत्र आहे, कागदपत्र आहे. आता मी दोन हजार तेवीस चोवीसला केलं मी, तरी पण गोठे नाही भेटत. आणो का तोंड पाहून कामं करतात ते, जे रमाई आवास योजनाची बिलं हे हे तोंड पाहून टाकतात, गोठ्याचे पैसे तोंड पाहून कामं करतात.
म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं
मी नेमकं म्हणजे शासन प्रशासनावर विश्वासच नाही राहिला.
असं आहे का?
आणि हे म्हणते जे मागन त्याला विहिरी देतो मग शासन प्रशासन.
अच्छा, सरकारचा तसा.
हा, सरकार तसं म्हणते.
हे जे आहे नाही, मग तुम्हाला अधिकाऱ्याबद्दल तुम्हाला त्रास आहे का शासन?
अधिकाऱ्याबद्दल त्रास आहे. मी चार महिन्यापासून फिरतोय.
काय अधिकारी काय म्हणताय?
अधिकाऱ्याला म्हणतो पैसे टाका, हे म्हणतो त्याच्याकडे जा, ते म्हणतो त्याच्याकडे जा, याच्याकडून कागद आण, त्याच्याकडून कागद आण, हे कर ते कर, बॉन्ड आण, हे कर.
अच्छा, म्हणजे टोलाटोली चालते.
हा, उडाउडीचे उत्तर देतात.
हं? अच्छा, मग आता हे तुमचं आंदोलन कवर राहणार आहे?
आंदोलन आहे का माझं तीन दिवस राहणार, लेखी नाही भेटत, कलेक्टर साहेब येत नाही तोवर मी बा- बाहेर बसणार.
आपल्यासोबत अजून कोणी आहेत का?
मी एकटाच आहे.
एक मिनिट, मला चेक करू दे.
पैशाबद्दल, बिलाबद्दल रमई आवास योजना नाही, पंतप्रधान नाही, शबरी नाही, शबरी आवास योजना नाही, अहिल्याबाई होळकर नाही, यांचे बिलच पडत नाही. असे आपण प्रशासन म्हणतोय, सर्वांना घरकुल भेटत.
त्याच्यासाठी तुम्ही ज्याच्यासाठी आंदोलन करताय तर त्याच्यासाठी तुम्ही अर्ज वगैरे दिलेले आहेत का?
हम्म अर्ज दिलेले, पत्र व्यवहार आहे माझ्या पैसे सगळे. मी चार महिने पहिले बी दिलंय, चार महिन्या पहिले, एक सहा सहा महिन्या पहिले पण दिले.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का प्रशासनातील अधिकारी तारीख ते तारीख तारीख ते तारीख असा तुमचा आरोप आहे का?
हा, तसंच तसंच चालू तारीख तारीख.
हं? अच्छा, मग आता तुम्ही बकऱ्या दिवसा आणलाय तर ठीक आहे तुमच्या हं?
गोठ्यासाठी आणलाय, गोठ्या गोठ्या भेटा म्हणून पूर्ण शेतकऱ्याला आणला. शेतकरी एमआरजीसी एरी बद्दल आहे. आमची इथं असे की भरपूर जागा घेतले पण त्यांचे पैसेच निघत नाही. सावकार पैसे काढले, पैसे काऊन निघत नाही, पैसे निघत नाही, पैशाला वेळ लागतो. शासन प्रशासन काय म्हणतं, जे मागे त्याला वेळ, पण पैसेच नाही निघत.
काही कालावधी असेल, निकष असतील ना?
निकषाने दोन दोन तीन तीन वर्ष झाले, चार चार वर्ष शेती जमिनी विकून.
आंदोलन केलेलं आहे, त्याच्या मागण्या काय आहेत त्या आंदोलनात?
गोठ्या संदर्भात मागणी आणि जे योजना आहे, रमाई आवास योजना, अहिल्याबाई होळकर, पंतप्रधान शबरी, परत यशवंतराव चव्हाण यांचे बिलं पडत नाही लोकांचे. आणि परत मनरेगाची जी विहीर आहे, जे लो शेतकऱ्याने विहिरी घेतल्या त्या विहिरी जे त्यानं शासकीय आपले खाजगी सावकाराचे कर्ज घेतले, कर्ज घेऊन जमिनी विकून त्यांचे पैसे दिले खाजगी सावकाराचे. मग शासन प्रशासन जे विहिरी देतं या विहिरी ते पण येत नाही लवकर, दोन दोन तीन तीन वर्ष.
आपलं मागणी काय काय आपलं जर माग
मागणी जोपर्यंत जोपर्यंत मला लेखी भेटत नाही तोपर्यंत मी इथून उठत नाही. मी विहीर खणणार आहे इथं <clears throat> मनरेगाची पंचायत समिती समोर.
आपलं नाव?
माझं नाव राजू दशरथ काकडे, ग्रामपंचायत सदस्य, दाढेगाव.
आंदोलनकर्ते यांनी पंचायत समिती कार्यालयासमोरच विहीर खणण्याचा प्रयत्न केला.